narmade har. नर्मदा परिक्रमा दिवस बारावा, सोमवार पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. व्हिडिओचा हा भाग दुसरा आहे. या भागामध्ये आपण kabir chabutara येथे भेट देणार आहोत व पुढे maharajpur येथील triveni sangam पाहणार आहोत व आजचा आपला मुक्काम नरसिंहपूर येथे असणार आहे. तर चला आपला प्रवास सुरू करूयात. आत्ता सकाळचे नऊ वाजले आहेत आणि कबीर चबुतराच्या दिशेने आपला प्रवास सुरू झालेला आहे. आत्ता आपण kabir chabutara परिसरात आलेलो आहोत आणि इथून सुमारे अर्धा किलोमीटर आपल्याला पायी चालत जावं लागणार आहे. छत्तीसगडमध्ये आत्ता आपण आलेलो आहोत आणि अचानकमार अभयारण्याचा हा परिसर आहे. kabir chabutara या ठिकाणी कबीरांनी आपल्या जीवनातील काही काळ व्यतीत केला व अनेक दोह्यांची रचना केली. kabir chabutara या ठिकाणी एक पाण्याचे कुंड आहे. या कुंडामध्ये सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आपल्याला दुधाच्या धारा प्रकट झालेल्या बघायला मिळतात. आत्ता सकाळचे सव्वा नऊ वाजत आहेत, त्यामुळे आपल्याला हा चमत्कार पाहायला मिळेल. आत्ता आपण kabir chabutara येथील आश्रम परिसरात आलेलो आहोत. kabir chabutara या ठिकाणी कबीर हे बांधवगडवरून जगन्नाथपुरीला जाताना काही काळ थांबले होते व या ठिकाणीच शिखांचे पहिले गुरु गुरु नानक देव यांची व कबीरांची भेट झाली होती व दोघांमध्ये आध्यात्मिक विषयावर चर्चा झाली होती. समोर पाण्याचं कुंड आहे आणि इथे गुलबकावली फुलाची रोपं आहेत. या कुंडामध्ये तळाला जे आपल्याला पांढरं दिसतंय ते दूध आहे. आत्ताच दुधाच्या धारा येण्यास सुरुवात झालेली आहे. इथे असं सांगतायत की थोड्या वेळाने पूर्ण कुंडामध्येच दुधाचा पांढरा रंग दिसेल. आत्ता आपण kabir chabutara या ठिकाणी आलेलो आहोत.
हा kabir chabutara आहे आणि या ठिकाणीच बसून कबीरांनी त्यांच्या अनेक दोह्यांची रचना केली. घनदाट जंगलाचा प्रदेश आहे. हिरवीगार वनराई, नीरव शांतता, अतिशय मंत्रमुग्ध करणारे वातावरण आहे.
म्हणजे खूपच.
या मंदिरात कबीरांची प्रतिमा आहे. सोन नदीचे उगमस्थान असलेल्या सोनमुडा या ठिकाणी जाण्यासाठी हा ट्रेकिंग रूट आहे. गुलबकावलीच्या फुलाची रोपं.
चलो.
चला आता kabir chabutara येथून निघूया. kabir chabutara येथून आता आपण पुढे आलेलो आहोत आणि मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोन्ही राज्यांच्या सीमेवर आता आपण आहोत आणि दोन्ही राज्यांच्या वनविभागाचे इथे आपल्याला बोर्ड दिसत आहेत. मध्य प्रदेश वनविभागाची सीमा इथून सुरुवात होतीये आणि आता आपण छत्तीसगडची सीमा इथे संपतीये. सकाळचे पावणे दहा वाजले आहेत आणि kabir chabutara येथून आपण प्रस्थान केलेले आहे. पुढे आता आपण maharajpur येथील triveni sangam पाहण्यासाठी जाणार आहोत. त्याआधी वाटेत थांबून आपण दुपारची भोजन प्रसादी घेणार आहोत.
म्हणजे केस आहे ना, दाढी करायची आणि मग कुर्ती ना, का कुर्ती ही
दुपारचे एक वाजले आहेत आणि वाटेत एका गावातील नदी किनारी थांबून आपण भोजन प्रसादी घेणार आहोत. किचन टीमची तयारी चालू आहे. ऊन खूप आहे, त्यामुळे गावातील मुलं पुलावर चढून नदीत उड्या मारून पोहण्याचा आनंद घेत आहेत.
भोजन प्रसादी घेऊन आता आपण महाराजपूरकडे प्रस्थान केलेले आहे. maharajpur या ठिकाणी नर्मदा, बंजर आणि गुप्त स्वरूपात सरस्वती अशा तीन नद्यांचा triveni sangam आहे. पावणे चार वाजले आहेत आणि आपण maharajpur येथील घाटावर आलेलो आहोत. अतिशय विस्तीर्ण असा प्रदेश आहे आणि समोर नर्मदा मैयाने सुंदर असे नालाकृती वळण घेतलेले आहे आणि उजव्या बाजूकडून बंजर नदी येऊन मिळत आहे. किनारी प्रदेश पाहून आपल्या चंद्रभागेच्या तीरावरील वाळवंटाची आठवण येते. इथे समोरील बाजूस उजवीकडून बंजर नदी वाहत येत आहे आणि ती येथे नर्मदा मैयाला येऊन मिळत आहे आणि असे मानले जाते की गुप्त स्वरूपात सरस्वती नदी सुद्धा या ठिकाणी येऊन मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणाला triveni sangam असे म्हटले जाते. संध्याकाळचे साडेचार वाजले आहेत आणि आपण महाराजपूरवरून प्रस्थान करत आहोत. आता आपण आपल्या आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी नरसिंहपूर येथे चाललेलो आहोत.
संध्याकाळचे आठ वाजले आहेत आणि आपण नरसिंहपूर येथे आलेलो आहोत. आपला आजचा मुक्काम इथेच असणार आहे. तर भेटूया आता उद्या सकाळी. धन्यवाद. narmade har. आपल्याला जर नर्मदा परिक्रमेतील व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.